शालिनीसाठी एक गेटअप ठरलेला असतो, बाबा साडी कुठल्या रंगाची असली पाहिजे किंवा ज्वेलरी कुठली असली पाहिजे. मला आठवतंय की पाहि माझ्या मंगळागौरीच्या वेळेला माझे साडेबारा वाजता डोळे असे पेंग पेंगायला लागले होते. तर अ, त्यावेळेला पटकन मला अ, सगळ्या बायकांनी येऊन पाठीवरती थापा मारल्या, झोपायचं नाही, तुझ्यासाठी जमलोय आम्ही इथे.
मी माझी चला
हौस मी इथल्या मंगळागौरीमध्ये फिटवून घेतलेली आहे किंवा इथल्या मंगळागौरीमध्ये पूर्ण करून घेतलेली आहे. तर मला असं वाटलं होतं की मी गाठोडं करावं, म्हणून पहिल्या वर्षी मी गाठोडं केलं होतं. जमतंय की नाही माहीत नव्हतं मला, की खूप आधी घातलेलं होतं गाठोडं, पण मला ते जमलं आणि माझी इच्छा पूर्ण झाली.
कव्वाल.
येणारच विघ्न, शालिनी म्हटल्यावर विघ्न येणारच ना. हे काम फारच प्रामाणिकपणे मी पार पाडते, मला आवडतं आणि ते पार पाडायला तसं काम. म्हणजे काही ना काहीतरी चांगलं घडत असेल तर काही ना काहीतरी त्याच्यामध्ये करायला मला फार आवडतं. मला म्हणजे शालिनीला पण फक्त ऑफकोर्स मी मिस करते खूप माईंना, कारण की you know चार वर्ष रोज एकत्र काम करणं, मला फार इमोशनल फील झालं होतं. मी रडले पण होते अ, माईंना मिठी मारून, वर्षाताईंना, कारण की फारच फारच गोड आहेत त्या.
माधवीताई, पहिले तर स्वागत आहे तुमचं Star Media मराठीमध्ये. खरंच खूप सुंदर दिसतंय आणि खरंच असं वाटतंय की सुख म्हणजे नक्की काय असतं त्या सेटवरती अप्सरा झालेली आहे.
Thank you. <laughs> Thank you. Oh my God, thank you so much, thank you.
कारण
खरं तर चार वर्ष गेली आम्ही मंगळागौरीचं शूट करतोच आहोत इथे. आणि लुकचं बघायला गेलं तर मला प्रत्येक वेळी शालिनीसाठी एक वेगळं लुक डिसाईड केलं जातं, because एकतर ती स्वतःच्या बाबतीत फार ती स्वतःला एका वेगळ्या काय म्हणतात त्याला, स्वतःच्या वेगळ्या क्लासमध्ये ठेवणारी आहे, कारण की ती पहिल्यापासूनच सुंदर दिसणं, नटणं, सजणं तिला आवडतं. त्यात आत्ता तर ती फारच रिच दाखवलेली आहे. त्याच्यामुळे शालिनीसाठी एक गेटअप ठरलेला असतो, बाबा साडी कुठल्या रंगाची असली पाहिजे किंवा ज्वेलरी कुठली असली पाहिजे. तर हे सगळं मला प्रोडक्शन आधीच ठरवून मला सांगतं किंवा अ, पूर्ण प्रोव्हाइड केलं जातं, काय काय आपल्याला घालायचं आहे, लुक कसा असेल, हेअरस्टाईल कशी असेल, तर हे सगळं केलं जातं. आणि मला तर काय, तुम्हाला माहिती आहे, तुम्ही नेहमीच माझा माझी मुलाखत घ्यायला येता, इंटरव्ह्यू घ्यायला येता, नेहमीच मला नटासजायला खूप आवडतं आणि मला असं वाटतं की ते प्रत्येक स्त्रीला आवडतं. आणि त्या पद्धतीने आजची मंगळागौर सेलिब्रेट करत असताना मी आज अशी पूर्णपणे छान रेडी झाले आणि अ, आपले जे काही सीन आत्ता सुरू आहेत, तर खरं तर मंगळागौरीमध्ये गेम्स, आपण गेम्स म्हणण्यापेक्षा खेळ कधी सुरू होत आहे त्याची मी वाट बघते. अ, छान होते मंगळागौर आणि मी खूप छान पद्धतीने सेलिब्रेट करते.
तुम्ही स्वतःलाच एक जर एक कॉम्प्लिमेंट द्यायची झाली तर काय द्याल आणि या लुकमधलं तुम्हाला सगळ्यात जास्त काय आवडलेलं आहे?
मी स्वतःलाच कॉम्प्लिमेंट देऊ? मी स्वतःलाच कॉम्प्लिमेंट देऊ?
येस.
काय देऊ स्वतःला कॉम्प्लिमेंट मी? काय बरं, मी आता स्वतःच आपण स्वतःला कॉम्प्लिमेंट देत असतो नेहमी, पण नेमकं आता तुम्ही विचारल्या कारणाने मला सुचत नाहीये. मला असं वाटतं प्रेक्षकांनीच मला सुचवावं आणि खाली कमेंटमध्ये लिहावं मी काय स्वतःला कॉम्प्लिमेंट केलं पाहिजे किंवा दिली पाहिजे कॉम्प्लिमेंट. प्लीज तुम्हीच कमेंट्समध्ये लिहा. आणि ऑफकोर्स म्हणजे मी स्वतःला, मला स्वतःला छान वाटतंय, मी सुंदर दिसतेय किंवा अं, माझा लुक आजचा वेगळा आहे, I am very happy आणि मी खुश आहे या लुकमध्ये प्रचंड, एवढंच नक्की मी सांगू शकते. पण काही कॉम्प्लिमेंट द्यायची असेल तर प्लीज तुम्हीच मला द्या, कमेंटमध्ये लिहा.
ओके.
अ, ताई, मंगळागौरचा आज शूट आहे, सो तुम्हाला तुमची पहिली मंगळागौर वगैरे खेळलेली आठवते का, किंवा असं काहीतरी एखादा किस्सा जो अजून लक्षात आहे?
हो. अ, खरं तर ना अ, पहिली मंगळागौर ज्यावेळेला होती त्यावेळेला अ, आता पूर्वी पाच सहा पहाटे पाचपर्यंत वगैरे जागायच्या बायका. आता ते शक्य होत नाही कारण की जॉब असतो नाईन टू सिक्स. तर त्यावेळेला एकतर अ, सहा पाचपर्यंत अशी जागायची सवयच नसते आणि आताही बायका तशा जागत नाहीत. एक साधारण दोन तीन वाजेपर्यंत वगैरे खेळतात आणि निघून जातात. तर मला आठवतंय की पहि माझ्या मंगळागौरीच्या वेळेला माझे साडेबारा वाजता डोळे असे पेंग पेंगायला लागले होते. म्हणजे खेळत पण होते मी, पण त्यावेळेला पूर्ण झोप येत होती मला. कारण की साडेदहा दहा वाजता झोपायची सवय असल्या कारणाने बारा साडेबारा झाल्यावरती मी अशी पेंगत होते. तर अ, त्यावेळेला पटकन मला अ, सगळ्या बायकांनी येऊन सांगितलं की अशा पाठीवरती थापा मारल्या, झोपायचं नाही, तुझ्यासाठी जमलोय आम्ही इथे, चला चला चला. आणि असं मुद्दाम गालावर कोणतरी चिमटे असे काढले मला जोरात असे, की म्हटलं का चिमटे बिमटे का काढताय? म्हणजे झोप जाण्यासाठी चिमटे काढतोय. ही आजची रात्र आपल्याला जागायची आहे, पाच पर्यंत नाही तीन वाजेपर्यंत तरी जागायचीच आहे. त्याच्यामुळे आत्ताशी फक्त साडेबारा वाजलेत, चला उठा उठा. आणि ती झोप मला जाण्यासाठी मला माझ्यासोबत फुगडी खेळली गेली. म्हणजे खास याच्यासाठी की तुझी झोप उडाली पाहिजे आणि तू खेळलं पाहिजेस आमच्यासोबत. आणि परत काही ना काहीतरी खायला आणून दिलं होतं मला, की जेणेकरून अं, तू अशीच फ्रेश राहायला पाहिजेस तीन तास तरी. तर त्याच्यानंतर मेक शुअर सगळे बघत होते मी परत झोपत नाहीये ना. तर हा एक्सपिरियन्स माझ्यासाठी फार गोड होता, की अरे माझीच मंगळागौर आहे, मला थोडंसं झोपायचंय, ते झोपू देत नाहीयेत. तर त्यांचं म्हणणं असतं मंगळागौरीत झोपायचं नसतंच, अख्खी मंगळागौर आयुष्यभर लक्षात राहील तुझ्या, त्याच्यामुळे ती जागायची असते, मजा करायची असते, खेळायची असते. तर तो एक किस्सा माझ्या लक्षात आहे.
अ, बरं माधवीताई, तुम्ही प्रत्येक वेळी कोकणात जाता आणि तिकडचे व्हिडिओ आणि फोटो वगैरे टाकत असता.
हो.
सो आत्ता जर मंगळागौर आहे आणि कोकणातली मंगळागौर तुम्हालाही माहिती आहे, तुम्हीही सांगितलात की वेगवेगळे असतात. सो मुंबईची मंगळागौर आणि कोकणातली गौ मंगळागौर काय डिफरन्स सांगाल आणि कुठले खेळ अ, लोप होत चाललेत काय सांगाल?
अ, बरेच खेळ आहेत जे अ, लोप होत चाललेत मला असं वाटतं. म्हणजे अशी त्या मला खेळांची नावं माहीत नाही आहेत. पण अ, मी मुंबईतली मंगळागौर बघते ना, ती मंगळागौर फार शॉर्ट असते. म्हणजे ते एक अ, परंपरा आहे ती अ, म्हणजे आपण ते केलं पाहिजे म्हणून काही तासांची मंगळागौर केली जाते. अ, वेळेचं फारच वेळेच्या मर्यादा असल्या कारणाने, काम कामाचं स्वरूप असल्या कारणाने इथली मंगळागौर मला असं वाटतं की हा चला मंगळागौर आहे, काही तास खेळूया आणि आपण घरी जाऊया. पण अ, कोकणातली मंगळागौर मी आजही सांगेन की आजही रा- जागवली जाते पहाटेपर्यंत. कारण की कोकणातल्या बायका जॉब फारशा करत नाहीत, त्या घरात असतात, हाऊसवाईफ असतात. आणि अ, मी स्वतः बघितले कोकणामध्ये, म्हणजे आमच्या गुहागरमध्ये कोणाकडे कुठलाही सण असला, मंगळागौरच नाही कुठलाही सण असला, तर अख्खं गाव शेजार पाजार जमा होतो. आणि त्यामुळे ना इतके सगळे जमल्यानंतर ऑफकोर्स रात्र कशी निघून जाते कळणार पण नाही. त्यामुळे सगळे एकी आहे तिकडे, म्हणजे सगळे अ, एकत्र येतात, एकीने सण साजरा करतात, अ, एकीने परंपरा जी आपली चालत आलेली आहे ती पुढे निभावत आहेत आणि <coughs> कोणी कंटाळत नाही.
मला आठवतंय की लग्न असेल ना, समजा कोणाकडे कोणाच्या घरी तरी लग्न आहे, ओळख असो किंवा नसो, गावातली सगळी मंडळी तिथे जाणार, काही नाही तर मठ्ठा करायला बसतात, ताक करायला बसतात किंवा मदत करतात. आपली त्या व्यक्तीशी किती ओळख आहे, काय आहे, आपलं काम आहे, आपल्या गावातलं लग्न आहे ना, तर आपण गेलं पाहिजे. तर तिकडे खूप वेगळ्या पद्धतीने सण साजरे होतात आणि मला ते खूप आवडतात. हे असंच मंगळागौरीचं पण असंच आहे. मंगळागौरीला तर तिकडे मला असं वाटतं की सगळे खेळ खेळले जातात. म्हणजे एक दहा मिनिटाचा ब्रेक, परत खेळायचं, परत दहा मिनिटाचा ब्रेक, परत खेळायचं आणि इतके खेळ असतात त्याच्यामध्ये. मला तर त्या खेळांची नावंही माहीत नाही आहेत. ते सगळे खेळ मी कोकणात बघितलेत, पण इथे मला असं वाटतं की तेवढे नाही खेळले जात, थोडे कमी खेळले जातात. तर मी ती मंगळागौर खूप मिस करते तिकडची.
बरं, ते मालिकेत मंगळागौर शूट झालेला असं तुम्हाला काही किस्सा आठवतंय का, की काहीतरी तो माझा
पहिल्या
पहिल्या मंगळागौरीमध्ये I think हां, मी गाठोडं ट्राय केलं होतं.
पहिला मंगळागौर होती ती?
I think मी खूप वर्षांनी ट्राय केलं होतं इथल्या पहिल्या मंगळागौरीमध्ये. आणि मला फार असं इच्छा होती की ती हौस आपण पूर्ण करूया परत इथे, कारण की आता कोणी मंगळागौरीला जाणं होत नाही मुंबईमध्ये. त्याच्यामुळे माझी हौस मी इथल्या मंगळागौरीमध्ये फिटवून घेतलेली आहे किंवा इथल्या मंगळागौरीमध्ये पूर्ण करून घेतलेली आहे. तर मला असं वाटलं होतं की मी गाठोडं करावं, म्हणून पहिल्या वर्षी मी गाठोडं केलं होतं. जमतंय की नाही माहीत नव्हतं मला, कारण की खूप आधी घातलेलं होतं गाठोडं, पण मला ते जमलं आणि माझी इच्छा पूर्ण झाली. त्यामुळे ते ते मला आठवतंय की पूर्ण असा एक राऊंड मी गाठोड्याचा घातला होता. मला माहीत नव्हतं की मला जमेल की नाही, पण ती एक आठवण आहे.
एपिसोडमध्ये काही असं अ, विघ्न आणणार आहे का? कारण अ, लग्नानंतर या दोघांचं पहिली मंगळागौर आहे.
सवाल येणारच विघ्न, शालिनी म्हटल्यावर विघ्न येणारच ना. सरळ सगळं व्यवस्थित सोप्या पद्धतीने चाललं तर मग कशाला बघतील लोक. काहीतरी गंमत असेल तर मग गुढी गुढी किती बघणार ना तुम्ही, काही ना काहीतरी त्याच्यामध्ये काही असेल, त्या घटनेमध्ये काही ना काहीतरी घडणार असेल तर तुम्ही ती सिरियल किंवा ती मालिका बघता. आणि ते काम फारच प्रामाणिकपणे मी पार पाडते. मला आवडतं आणि ते पार पाडायला तसं काम. म्हणजे काही ना काहीतरी चांगलं घडत असेल तर काही ना काहीतरी त्याच्यामध्ये करायला मला फार आवडतं, मला म्हणजे शालिनीला. तर विघ्न तर येणारच आहे, पण काय ते तुम्हाला नंतर कळेल, आता मी नाही सांगणार.
नक्कीच ती आतुरता. Thank you so much ताई आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल. जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल?
प्रेक्षकांना हेच सांगेन, आतापर्यंत खूप प्रेम आशीर्वाद देत आलेला आहात. सुख म्हणजे नक्की काय असतं ही मालिका अख्ख्या महाराष्ट्राने धरून, अ, उचलून धरली आणि भरभरून प्रेम केलं. अ, अख्ख्या महाराष्ट्राने आम्हा सगळ्यांना खूप प्रेम दिलं, प्रत्येक पात्रावरती प्रेम केलं आणि असंच प्रेम पुढेही करत राहा. तुमचा आशीर्वाद आहे, अ, किंवा तुमचं प्रेम आहे म्हणूनच आम्ही इतक्या उत्स्फूर्ततेने आजही काम करतोय, याच्या पुढेही करत राहू. ही सिरियल आत्तापर्यंत बघत आलेला, त्याच्या पुढे सुद्धा बघत राहा आणि, अ, तुमचा आशीर्वाद असाच आम्हा सगळ्यांच्या पाठीशी असू द्या. Thank you so much.